जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्ट्रॉबेरीची नवीन बाग स्थापन करायची असेल आपणास तर यासाठी तुम्हाला किती अनुदान मिळेल आणि किती क्षेत्रासाठी लाभ मिळेल याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नुकताच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान याची माहिती पुस्तिका म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदानाकरिता मापदंड जाहीर झालेले आहे. या मापदंडामध्ये स्ट्रॉबेरीची तुम्हाला नवीन बाग जर स्थापन करायची असेल तर यासाठी ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत प्रति हेक्टर अशी अनुदानाची मर्यादा या मापदंडात तरतूद केलेली आहे. जर तुम्हाला स्ट्रॉबेरीची नवीन बाग स्थापन करायची असेल तर तुम्हाला ऐंशी हजार ते एक लाख प्रति हेक्टरपर्यंत अनुदान दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मिळणार आहे. अशी एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस करिता जो अनुदान मापदंड जाहीर करण्यात आलेला आहे त्यामध्ये याची तरतूद आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I am P agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्ट्रॉबेरी नवीन बाग स्थापन करणे यासाठी शासनाने दोन लाख प्रति हेक्टर असा आर्थिक मापदंड जाहीर केलेला आहे. यामध्ये सर्वसाधारण क्षेत्रासाठी चाळीस टक्के अनुदान मिळतं, तसेच अदु अधिसूचित क्षेत्रासाठी पन्नास टक्के अनुदान मिळतं. हे अनुदान शेतकरी बांधवांना दोन टप्प्यामध्ये मिळतं, ते म्हणजे साठ टक्के आणि चाळीस टक्के. मला स्ट्रॉबेरीची नवीन बाग स्थापन करायची असेल आणि शासनातर्फे अनुदान मिळवायचं असेल तर जास्तीत जास्त क्षेत्र मर्यादा ही दोन हेक्टर आहे. दोन हेक्टर प्रति लाभार्थी अशी क्षेत्र मर्यादा यामध्ये दिलेली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही तुमच्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा किंवा तुमच्या भागातील कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. म्हणजे तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जो अनुदानाचा मापदंड जाहीर केलेला आहे यामध्ये कुठल्या कुठल्या बाबीचा समावेश आहे आणि स्ट्रॉबेरीसाठी किती अनुदान मिळेल याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला त्यांच्याकडून सुद्धा मिळू शकते. एकात्मिक फलोत्पादन अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस अनुदानाचा मापदंड ही पुस्तिका तुम्हाला डाउनलोड करायची असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. शेतकरी बंधूंनो, असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.